मला माफ करा, मगाशी माझ्या भाषणामध्ये त्या ओघात ज्या ज्या जे जे पक्ष या सगळ्या लढ्यामध्ये सामील झाले त्यांची नावं घ्यायला मी विसरलो. माझी विनंती आहे कॉम्रेड प्रकाश रेड्डी, आपण कुठे आहात? मागे आहेत, बरं. सौ सुप्रियाताई सुळे, आपण कृपा करून व्यासपीठावरती यावं. कॉम्रेड अजित नवले, जितेंद्र आव्हाड, महादेवराव जानकर, शेतकरी कामगार पक्षाचे आमचे जयंतराव कुठे गेले? मागे आहेत, बरं. आपण व्यासपीठावरती यावं सर्वांनी. हे काढा मला सोड. मुंडगेकर साहेब आपण पण मुंडगेकर साहेब आपण वरती यावं, व्यासपीठावरती यावं.
दीपक पवार इथे आहेत का? त्यांनी कृपया मंचावरती यावं. दीपक पवार, दीपक पवार इथे उपस्थित आहेत का? मागे कुठेतरी बसले असं मला कळलं. आणि आमदार निकोले इथे आले, त्यांनाही मी विनंती करतो. हां, दीपक पवार आले, आले आले, दीपक पवार आले. तर मंडळी, ही मी मगाशी म्हटलं तसं सुरुवात आहे. Maharashtra तील प्रत्येक माणूस marathi बोलताना पाहायचं असेल तर ही त्याची सुरुवात आहे. मी निमंत्रकांतर्फे आपल्या सर्वांचे आभार मानतो, सर्व पक्षांच्या प्रतिनिधींचे, नेत्यांचे, सगळ्यांचे आभार मानतो निमंत्रकांच्या वतीने.
marathi भाषेसाठी आणि marathi माणसासाठी असेच उत्सवी दिवस येत राहोत आणि maharashtraची नेहमीच प्रगती होवो अशी सदिच्छा व्यक्त करून आणि आयोजकांचे आणि उपस्थित सर्व marathi जनांचे आभार मानून मी मगाशी सुरुवातीला जो म्हणालो हा एक महत्त्वाचा ऐतिहासिक क्षण आहे. या ऐतिहासिक क्षणाचे आपण सगळे साक्षीदार आहोत.
maharashtraसाठी हा ऐतिहासिक क्षण आहे, त्याची दृश्य संपूर्ण सभा आपण आपल्या व्हायरल इंडियाच्या
आणि माननीय आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे इकडे, त्यांनी कृपया मंचावरती यावं आणि तेजस ठाकरे यांनी यावं. आदित्यजी आणि अमितजी ठाकरे
ठाकरेंची युवा पिढी आता एकत्र येते. राज उद्धव तर एकत्र आलेलेच आहेत. आता उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे, राज ठाकरे यांचे चिरंजीव एकत्र येत आहेत. आपण ही दृश्य पाहू शकता व्हायरल इंडियाच्या माध्यमातून.
आणि हो संजयजी राऊत इकडे उपस्थित आहेत, त्यांनी इथे यावं. मला वाटतं ह्यापेक्षा म्हणजे आपण तर आता मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आवाज कुणाचा? आवाज मराठीचा, आवाज मराठीचा, आवाज कुणाचा? धन्यवाद. आणि आता मी विनंती करतो की राष्ट्रगीताची धून आपण लावूया आणि आपण हा कार्यक्रम संपल्याचं जाहीर करूया. राष्ट्रगीतासाठी सगळ्या जणांनी शिस्तीत उभं राहावं ही नम्र विनंती. राष्ट्रगीत सुरू करत आहोत.
एका बाजूला अमित ठाकरे, आदित्य ठाकरे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत. अवघ्या maharashtraनं याची दृश्य आपल्या व्हायरल इंडियाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहिलीत, ऐकलीत. संपूर्ण सभा आणि भाषण जर तुम्ही ऐकलं नसेल तर कृपया आमच्या चॅनलवरती ते जाऊन पहा. उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि त्यांची एंट्री संपूर्ण त्याचं कव्हरेज आपण केलेलं आहे. आपण बघतोय maharashtraच्या marathi माणसाला हा सुखवणारा क्षण आहे. आपण अपेक्षा करूयात की ही युती अशीच यांची एकजुटीची घट्ट वज्रमूठ अशीच कायम राहील अशी आपण भावना सर्वांनी व्यक्त करूयात. आणि व्हायरल इंडियाच्या या लाईव्ह प्रक्षेपणात आपण संपूर्ण कार्यक्रम विना व्यत्यय पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. सर्वांना विनंती आहे की तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलं सबस्क्राईबच्या बटनवरती क्लिक करा. आणि हो, जर तुम्हाला हा संपूर्ण कार्यक्रम marathi माणसाचा आवाज किती आहे हे जर दाखवायचं असेल तर व्हिडिओला लाईक तुम्ही त्या ठिकाणी नक्की करा. 3600 लाईक आहेत, त्या 10,000 झाल्या पाहिजेत. प्रत्येक जण व्हिडिओला लाईक नक्की करेल अशी अपेक्षा व्यक्त करूयात, कारण तुमचं समर्थन किती आहे, marathi माणसाची एकजूट किती आहे हे देखील डिजिटली माध्यमातून आपण दाखवू शकतो. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून शेअर कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि <clears throat> लोकांच्या कमेंट्स देखील आपल्यापर्यंत येत आहेत. गणपती बाप्पाकडे एकच प्रार्थना करतो की कुणाची नजर न लागो या वैभवाला. तर धन्यवाद, या लाईव्ह प्रक्षेपणात तुम्ही सहभागी झाला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. जे जे हे लाईव्ह प्रक्षेपण पाहतायत त्या सर्वांना कळकळीची नम्रतेची विनंती आहे की जास्तीत जास्त सबस्क्राईब तुम्ही व्हायरल इंडियाला नक्की करा, कारण हा जसं तुम्ही आजच्या कार्यक्रमासाठी एकजूट दाखवली तशीच एकजूट marathi माणसाची व्हायरल इंडियावरती असली पाहिजे. आणि हा तुमचा आवाज आहे, हा maharashtraतल्या marathi मातीचा आवाज आहे. त्यासोबत आपल्या सर्वांना एक नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे.
सर्वांना जाता जाता एक कळकळीची विनंती आहे की 6 जुलै 2025 रोजी अर्थातच उद्या मध्यरात्री आषाढी एकादशी चालू होतीये. पंढरपूरमध्ये आपला सर्व भाविक संप्रदाय पोहोचलेला आहे.